नमस्कार, बातमी आहे पंढरपूरमधून. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर प्रशासन तयारीला लागले आहे. जिल्हाधिकारी Kumar ashirwad यांच्या पंढरपुरात मॅरेथॉन बैठकांचा सिलसिला चालू आहे. पंढरपुरातील अतिक्रमण, अवैध वाहतूक यांना शिस्त लावण्याचे आदेश police प्रशासनाला दिले आहेत. त्यातच मागील आठवड्यात नियम तोडणाऱ्या रिक्षा चालकांवर आरटीओ कडून कारवाई करण्यात आली. 2 दिवसात 300 रिक्षांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आला. पंढरपुरातील सर्वपक्षीय नेते व संघटनांचे पदाधिकारी यांनी एकत्र येऊन पोलिसांवर दबाव टाकून police प्रशासनाला कारवाई करण्यापासून रोखले होते. या गोष्टीची गांभीर्याने दखल घेत जिल्हाधिकारी Kumar ashirwad यांनी यापुढे अतिक्रमण किंवा रिक्षा चालकावर कारवाई करताना जे हस्तक्षेप करतील त्यांच्यावर कलम 118 नुसार गुन्हे दाखल केले जातील असा गर्भित इशारा पुढाऱ्यांना दिला आहे. रिक्षा चालकांवर झालेल्या कारवाईवर 2 दिवस पंढरपुरात प्रचंड चर्चा झाली. दोन्ही बाजूने संमिश्र प्रतिक्रियाही उमटल्या. नेते मंडळींनी सोशल मीडियावर फोटो व्हिडिओ टाकून प्रचंड भांडवल केले, तर दुसऱ्या बाजूला या नेते मंडळींनी वेशभूषा बदलून Pandharpur railway station, bus stand, Gopalkrishna मंदिर, चौफाळा, यात्रा कालावधीत चंद्रभागा बस स्टँड या ठिकाणी फेरफटका मारावा म्हणजे परिस्थिती लक्षात येईल अशीही भावना नागरिकांनी व्यक्त केल्या. पंढरपुरात किती रिक्षावाल्यांकडे लायसन परमिट आहेत, किती रिक्षावाले अवैध पद्धतीने गॅस भरतात, भरमसाठ भाडे आकारणी, आसन क्षमतेपेक्षा दुप्पट प्रवासी वाहतूक अशा अनेक तक्रारी आहेत. काही मोजक्या रिक्षावाल्यांमुळे पंढरपूरचे नाव नाहक बदनाम होऊ नये याचीही काळजी यापुढे पुढाऱ्यांनी घ्यावी एवढीच अपेक्षा लोकांकडून व्यक्त करण्यात येत आहे.